इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक भूमिती, उपघटक परिमिती. प्रश्न पहिला, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची टिंबटिंब होय. 1 परिमिती, 2 आकृती, 3 चौकोन, 4 त्रिकोण. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे परिमिती. प्रश्न दुसरा, आयताची परिमिती बरोबर टिंबटिंब. 1 लांबी अधिक रुंदी, 2 2 गुणिले लांबी अधिक रुंदी, 3 लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, 4 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. प्रश्न तिसरा, चौरसाची परिमिती बरोबर टिंबटिंब. 1 4 गुणिले बाजू, 2 3 गुणिले बाजू, 3 2 गुणिले बाजू, 4 1 गुणिले बाजू. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 4 गुणिले बाजू. प्रश्न चौथा, एका त्रिकोणाला बाजू 5 सेमी, 6 सेमी व 7 सेमी आहेत, त्याची परिमिती किती? 1 18 सेमी, 2 13 सेमी, 3 11 सेमी, 4 12 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 18 सेमी. प्रश्न पाचवा, 6 सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती किती? 1 6 सेमी, 2 12 सेमी, 3 24 सेमी, 4 20 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 24 सेमी. प्रश्न सहावा, लांबी 12 सेमी व रुंदी 8 सेमी असलेल्या आयताची परिमिती किती? 1 40 सेमी, 2 30 सेमी, 3 20 सेमी, 4 96 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 40 सेमी. प्रश्न सातवा, 10 सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती किती? 1 40 सेमी, 2 50 सेमी, 3 60 सेमी, 4 70 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 40 सेमी. प्रश्न आठवा, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? 1 104 सेमी, 2 64 सेमी, 3 88 सेमी, 4 80 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 80 सेमी. प्रश्न नववा, एका पतंगाची लहान बाजू 12 सेमी व मोठी बाजू 18 सेमी आहे, तर त्या पतंगाची परिमिती किती येईल? 1 24 सेमी, 2 36 सेमी, 3 30 सेमी, 4 60 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 60 सेमी. प्रश्न दहावा, आकृतीच्या परिमितीतील फरक किती येईल ते सांगा. 1 12 सेमी, 2 6 सेमी, 3 3 सेमी, 4 9 सेमी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 9 सेमी.